खोपोली शिळफाटा येथे ईद ए मिलाद मोठ्या उत्साहात. तौफिक कर्जीकर यांच्यामार्फत खीर वाटप. खोपोली दिनांक पाच सप्टेंबर रोजी खोपोली शहरात भर पावसात मुस्लिम समाजाचा अत्यंत महत्त्वाचा सण ईद ए मिलाद अत्यंत श्रद्धा आणि सामाजिक एकोपा जपत उत्साहात साजरा करण्यात आला. हा सण इस्लाम धर्माचे संस्थापक हजरत मुहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिवसानिमित्त जगभरात साजरा केला जातो. पैगंबरांचे जीवनकार्य आणि त्यांच्या शिकवणींना उजाळा देत विविध ठिकाणी शांती, एकता आणि मानवतेचा संदेश दिला जात असल्याने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील खोपोली शहरातील प्रमुख मशिदी आणि मदरशांमध्ये विशेष प्रवचनांचे आयोजन करण्यात आले. शहरात सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी शिळफाटा येथील व्यापारी व सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे तौफिक कर्जीकर यांनी सर्व जाती धर्मातील नागरिकांना मोफत खीर वाटप केल्याने स्थानिक नागरिकांनी एकत्र येऊन ईद ए मिलादच्या निमित्ताने सामाजिक ऐक्याचे दर्शन घडवले. तसेच खीर वाटप करताना स्वच्छता व साफसफाई करून एक चांगला संदेश कर्जीकर यांनी दिला. हजरत मुहम्मद पैगंबर यांनी दिलेला प्रेम, करुणा आणि माणुसकीचा संदेश अशा सणांच्या निमित्ताने समाजाला समजूतदारपणा आणि बंधुतेचा मार्ग अनुसरण्याची गरज असल्याचे सामाजिक कार्यकर्ते तौफिक कर्जीकर यांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त केल्या. ईद ए मिलाद सण खोपोलीत शांततेत पार पडण्यासाठी खोपोली पोलीस प्रशासनाच्या चोख बंदोबस्तात शिळफाटा येथे रॅली काढण्यात आली असून ईद ए मिलाद सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.